राज्यात वाळू माफियांच्या विरोधात शासनानं कठोर पावलं उचलायला सुरुवात केली आहे. अशातच जालना जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार आणि वाळू माफियांच्या विरोधात प्रशासन ॲक्शन मोडवर आलं असून वाळू प्रकरणासह इतर गुन्ह्यातील नऊ आरोपींना जालन्यासह बीड, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून सहा महिन्यांसाठी तडीपार करण्यात आलंय. यात मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचा मेहुणा Vilas Khedkar देखील तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर निशाणा साधत मनोज जरांगे यांनी त्यांना एक प्रकारे ठोकण्याची धमकी देऊन टाकली आहे. यावर आता ओबीसी नेते आक्रमक झाले असून मराठ्यांचा नेता की वाळू माफियांचा आका असं म्हणत जरांगे पाटील यांच्यासह सर्वांची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी केली आहे. सोबतच त्यांच्यावर आणि टोळीवर मकोका अंतर्गत कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात येते आहे. मनोज जरांगे यांनी अंबडच्या उपविभागीय न्यायदंडाधिकाऱ्यांना नेमकी काय धमकी दिली आहे, जरांगेंवर ओबीसी नेत्यांनी कोणते धक्कादायक आरोप केलेत तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी शनिवारी सरकारविरोधात साखळी उपोषणाचा इशारा दिला होता. हा इशारा दिल्याच्या दुसऱ्याच दिवशी अंबडच्या उपविभागीय अधिकाऱ्यांनी त्यांच्या मेहुण्यासह नऊ जणांवर तडीपारीची कारवाई केली. यातील सहा जण हे मनोज जरांगे यांचे निकटवर्तीय कार्यकर्ते असल्याचं बोलल्या जात आहे. ज्यातील Vilas Khedkar हा मनोज जरांगे पाटलांचा मेहुणा आहे. त्यामुळेच आता जरांगेंनी या कारवाईवरून संबंधित अधिकारी आणि मुख्यमंत्री फडणवीस यांना लक्ष्य केलं. पण फडणवीस यांनी मात्र ही कारवाई कुणाचा मेहुणा आहे किंवा कुणाचा नातेवाईक आहे म्हणून केली नाही, तर त्यांच्यावर गुन्हे असतील म्हणून कारवाई झाली असेल असं स्पष्ट केलंय. तडीपारीची कारवाई करण्यात आलेल्या नऊ जणांची नावं काय आहेत ते पाहूयात. विलास हरिभाऊ खेडकर, गजानन गणपत सोळुंके, संयोग मधुकर सोळुंके, केशव माधव वायभट, अमोल केशव पंडित, गोरख बबनराव पुरणकर, संदीप सुखदेव लोहकरे, रामदास मसूरराव तौर आणि वामन मसूरराव तौर या नऊ आरोपींवर वाळू चोरी, जीवे मारण्याचा प्रयत्न, अंतरवाली सराटीच्या आंदोलनात केलेली जाळपोळ यासह सरकारी कामात अडथळा आणल्याचे जालना जिल्ह्यात गुन्हे दाखल आहेत. दोन हजार एकोणावीस पासून वेगवेगळ्या प्रकरणात हे गुन्हे दाखल आहेत. जरांगेंचा मेहुणा Vilas Khedkarची कहाणी ही दक्षिण भारताच्या चित्रपटातील चंदन माफिया पुष्पाच्या पात्राशी मिळती जुळती असल्याचं बोललं जात आहे. हॉटेलचा वेटर ते वाळू माफिया असा प्रवास करणाऱ्या Vilas Khedkarची क्राईम हिस्ट्री देखील गंभीर आहे. म्हणूनच त्यांच्यावर तडीपारीची कारवाई करण्यात आली असून आणखी ही कारवाईचे प्रस्ताव विचाराधीन असल्याची माहिती मिळते. ही कारवाई यापूर्वीच होणं अपेक्षित होतं, परंतु स्थानिक प्रशासनावर राजकीय दबाव होता असं सांगण्यात येत आहे. वाल्मिक कराड हे मुंडेंसोबत प्रत्येक जागी असतात, त्यामुळे आणखी काय पुरावे पाहिजेत?
धनंजय मुंडेंवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करा, त्यांनीच कराडला तू काहीही कर म्हणून परवानगी दिली आहे. मुंडेंची सगळी चौकशी झाली पाहिजे अशी मागणी करणाऱ्या मनोज जरांगेंवर आता मुंडे समर्थक टीकेची झोड उठवत आहे. कारण तडीपारीची कारवाई करण्यात आलेले आरोपी हे मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या सोबत सावलीसारखे असतात. यातील अनेकांचे फोटो आणि व्हिडिओ जरांगेंसोबत असून ते सुद्धा मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या आरोपींना वाचवण्यासाठी मनोज जरांगे आता मैदानात आले असून त्यांनी अंबडच्या उपविभागीय न्यायदंडाधिकाऱ्यांना थेट धमकीच दिली आहे. अंबडचा कोण आलाय तो नवीन, त्याला लय हाव लागली आहे का? गरिबांची पोरं गुंतवून नाव कमवायची. एकीकडे म्हणायचं गुन्हे मागे घेतोय आणि दुसरीकडून केस दाखल करायच्या. बेट्या, तुला गोरगरिबांच्या पोरांच्या आयुष्याचं वाटोळ करायचं आहे का? तू पण गटशील ना कुठे ना कुठे. तुला वाटत असेल मी अधिकारी आहे, अमका आहे तमका आहे, तू आज करशील वळवळ, पण कधी काळी तू हातात येशीलच. राज्यात तू कुठेही ड्युटी करणारच आहे ना, अशा शब्दात जरांगे यांनी अधिकाऱ्यांवर हल्लाबोल केला. वाळू माफियांवर कारवाई केल्यानंतर एवढी चिडचिड व्हायची गरज नाही. जर तुम्ही अट्टल गुन्हेगार असाल आणि आंदोलनात सहभाग घेतला असेल तर तुम्हाला सर्व गुन्हे माफ होतील, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात तर लिहिलं नाहीये, त्यामुळे आरोपींवर योग्य कारवाई झाली अशा शब्दात फडणवीस यांचे कार्यकर्ते जरांगेंवर पलटवार करतात. या प्रकरणावर बोलताना ओबीसी नेते मंगेश ससाणे काय म्हणाले ते पाहूयात. महाराष्ट्रामध्ये मागील एक वर्षात जातीयवादाचे विष पेरणाऱ्या मनोज जरांगेंचा खरा चेहरा आता समोर आला. त्यांचा सख्खा मेहुणा विलास हरिभाऊ खेडकर आणि त्यांची सगळी टोळी यांच्यावर तडीपारीची कारवाई केली, पण या टोळीचा मुख्य सूत्रधार, या टोळीचा मुख्य आका हे मनोज जरांगे आहेत. यांना मोकाट सोडल्यामुळे ते गृहमंत्री, पोलीस प्रशासनाला चॅलेंज करतायत. त्यांचा एवढा तीळपापड का होतोय, तर त्यांना माहिती आहे आपण या टोळीचा म्होरक्या आहोत आणि आता मेहुण्यानंतर माझाच नंबर आहे. अंतरवालीतील दगडफेकीचा मुख्य सूत्रधार देखील जरांगेच आहेत. त्यांनी आंदोलनाच्या माध्यमातून वाळू माफिया रॅकेट तयार केलं. यातील पैसे हे बेकायदेशीर कामांसाठी वापरले गेले. महाराष्ट्राच्या सरकारनं यांच्यावर एक उच्चस्तरीय चौकशी समिती स्थापन करावी. तडीपार केलेल्यांना परत ताब्यात घेऊन चौकशी करावी. जरांगेंच्या मोबाईलचा सीडीआर चेक करावा. यातून नक्कीच यांचे लागे बांधे सापडतील. जरांगेंची टोळी आणि मनोज जरांगे यांना लवकर अटक करण्यात यावी. यांचा हा मुजोरीपणा जर सरकारनं आता सहन केला तर चुकीचा मेसेज जाईल की एका समाजाला वेगळा न्याय दिला जातोय आणि दुसरीकडे जरांगेंच्या मुजोर शिव्या महाराष्ट्राचा गृहमंत्री निमूटपणे सहन करतोय. मनोज जरांगेंच्या हातात बेड्या घालून त्यांची धिंड काढावी असं म्हणत ससाणे यांनी सुरेश धस, अंजली दमानिया यांना देखील आवाहन केलंय की त्यांनी या प्रकरणाचा देखील पाठपुरावा करावा. या तडीपारच्या कारवाईवर ओबीसी नेते नवनाथ वाघमारे काय म्हणाले ते पाहूयात.
प्रशासनाला हे उशिरा सुचलेलं शहाणपण म्हणावं लागेल. आरोपींना हद्दपार करून उपयोग नाही, तर त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे. त्यांच्यावर गंभीर गुन्हे आहेत. फक्त हे नऊ लोक नाहीयेत, शेकडो लोक आहेत. त्यांचा त्यांचा मुख्य आका अंतरवाली सराटीत बसलेला असतो. त्यांच्या मुसक्या आवळून अगोदर त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, त्याशिवाय त्यांचे गावगुंड थांबणार नाही. यांच्या पैशांच्या जीवावरच जरांगेंचं आंदोलन चालतं. जरांगेंची टोळी फक्त जालना जिल्ह्यातच नाहीये तर बीड जिल्ह्यात सुद्धा आहे, असे गंभीर आरोप करत त्यांना सरकारने तात्काळ अटक करावी अशी मागणी नवनाथ वाघमारे यांनी केली आहे. आता पंधरा तारखेला आपल्याला जरांगेंच्या मेव्हण्याला सोडवण्यासाठी आंदोलन करावं लागतंय. ते आंदोलन करायचंय का असा सवाल करत जरांगेंच्या साखळी उपोषणावरच आता आक्षेप घेतले जात आहेत. आपला मेव्हणा आणि कार्यकर्त्यांमुळे अडचणीत आलेल्या मनोज जरांगेंवर आता खरंच प्रशासन कारवाई करतंय का ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. जरांगेंच्या म्हणण्यानुसार जालना प्रशासनाने केलेली तडीपारीची कारवाई ही सूडबुद्धीने केली आहे, यात किती तथ्य आहे? वाळू माफियांचा खरा आका मनोज जरांगे आहेत हा आरोप तुम्हाला पटतोय का? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.